मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 7 जानेवारी 2025 आणि आजच्या व्हिडिओमध्ये आज दिवसभरात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातले सोयाबीनचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. बऱ्याचशा बाजार समित्यांमधील सोयाबीनचे बाजारभाव स्थिर, तर काही ठिकाणी 50 ते 100 रुपयाची वाढ सोयाबीन बाजारभावात बघायला मिळत आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया आणि बघूया कुठल्या तालुक्यामध्ये सध्या सोयाबीनला काय बाजारभाव मिळत आहे. तर पहिली बाजार समिती नागपूर, कमीत कमी सोयाबीनचे दर 3600 रुपये, जास्तीत जास्त दर 4100 रुपये आणि सर्वसाधारण दर 3975 रुपये. त्यानंतर अमरावती, कमीत कमी दर 3850 रुपये, जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव 4000 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर 3925 रुपये. त्यानंतर जळगाव, कमीत कमी दर 3900 रुपये, जास्तीत जास्त दर 4040 आणि सर्वसाधारण दर 4030. त्यानंतर रिसोड, आवक आहे जवळपास 2000 क्विंटल, कमीत कमी दर 3750 रुपये, जास्तीत जास्त दर 4130 रुपये आणि सर्वसाधारण दर 3940 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती मालेगाव, जिल्हा वाशिम, जास्तीत जास्त सोयाबीनचे दर 4050 रुपये, कमीत कमी दर आहे 3800 आणि सर्वसाधारण दर 3900. त्यानंतर तुळजापूर, कमीत कमी दर 4100 रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी 4200 आणि सर्वसाधारण दर 4130. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रामधून धुळे बाजार समितीमध्ये सोयाबीनला बाजारभाव जास्तीत जास्त आहे 4100 रुपयापर्यंत, कमीत कमी दर 3800 आणि सर्वसाधारण दर 3950 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मेकर, सोयाबीन लोकल, जवळपास कमीत कमी दर मिळालेले आहे 3800 रुपयापर्यंत, कमीत कमी दर आहे, सर्वसाधारण दर 3900 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4350 रुपये. त्यानंतर ताडकळस सोयाबीन नंबर 1, कमीत कमी दर 3900 रुपये, जास्तीत जास्त दर 4250 आणि सर्वसाधारण दर 4100 रुपये. त्यानंतर लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा, कमीत कमी दर आहे 3400, सर्वसाधारण दर 4140 आणि जास्तीत जास्त दर 4171 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती लातूर, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक जवळपास 20,000 क्विंटलची मित्रांनो, कमीत कमी सोयाबीनचे बाजारभाव या ठिकाणी 3880 रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर 4300 रुपये आणि सर्वसाधारण दर 4200 रुपये. त्यानंतर लातूर मुरुड, आवक 54 क्विंटल, कमीत कमी दर 3500 रुपये, जास्तीत जास्त सोयाबीनचे बाजारभाव या ठिकाणी 4200 रुपयापर्यंत आणि सर्वसाधारण दर निघालेले आहेत 3810 रुपये. त्यानंतर अकोला बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव 4250, कमीत कमी दर 3535 आणि सर्वसाधारण दर 4040 रुपये. त्यानंतर यवतमाळ, जास्तीत जास्त दर 4200 रुपये, कमीत कमी दर आहे 3950 रुपये आणि सर्वसाधारण दर 4075 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे परतूर, जास्तीत जास्त दर 4130 रुपये, कमीत कमी दर 4035 आणि सर्वसाधारण दर 4115 रुपये, आवक आहे 30 क्विंटलची. त्यानंतर गंगाखेड बाजार समितीमध्ये सोयाबीनला जास्तीत जास्त बाजारभाव निघालेले आहे 4200, कमीत कमी दर 4150 आणि सर्वसाधारण दर 4160 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे घाटंजी, जिल्हा अकोला, माफ करा, यवतमाळ कमीत कमी दर 3700 रुपये, जास्तीत जास्त दर 4000 रुपये आणि सर्वसाधारण दर 3900 रुपये. त्यानंतर उमरखेड सोयाबीनचा वाण पिवळा कमीत कमी दर आहे 4100 रुपये, जास्तीत जास्त दर 4200 आणि सर्वसाधारण दर 4150. त्यानंतर राजुरा सोयाबीनचा वाण पिवळा कमीत कमी दर निघालेले आहे सोयाबीनचे 3800, सर्वसाधारण दर 3900 आणि जास्तीत जास्त दर 4000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर सिंधी सेलू जास्तीत जास्त सोयाबीनचे बाजारभाव 4300 रुपये, कमीत कमी दर 3900 आणि सर्वसाधारण दर 3990 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती सोनपेठ कमीत कमी दर 2800 रुपये, जास्तीत जास्त दर 4100 रुपये आणि सर्वसाधारण दर 4001 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चाळीसगाव, जास्तीत जास्त दर 3950 रुपयापर्यंत, कमीत कमी दर 3501 रुपये आणि सर्वसाधारण दर 3862 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती चिखली या ठिकाणी सर्वाधिक बाजारभाव आहे मित्रांनो. सर्व महाराष्ट्रात जास्तीत जास्त बाजारभाव चिखली कृषी उत्पन्नामध्ये मिळालेले असून या ठिकाणी सोयाबीनला जास्तीत जास्त बाजारभाव होते 4550 रुपयांचा, कमीत कमी दर होते 3745 आणि सर्वसाधारण दर निघालेले आहे सध्या 4120 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात काही बाजार समित्यांमधील अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील सध्याचे मिळत असलेले सोयाबीनचे बाजारभाव. आपल्या तालुक्यातील सोयाबीन बाजारभाव असेल तर कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.